नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गुढीपाडवा स्पेशलमध्ये आज आपण बनवणार आहोत झटपट बासुंदी. या पद्धतीने बनवलेली बासुंदी अवघ्या दहा मिनिटांमध्ये तयार होते. बासुंदी म्हटलं की तासन तास दूध आटवावं लागतं, त्यामुळे बासुंदी बनवण्याचा आपण कंटाळा करतो आणि रेडीमेडच बासुंदी बाजारातून विकत आणतो. तर मी आज बासुंदी बनवण्याची सर्वात सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि अवघ्या पन्नास रुपयामध्ये या ठिकाणी आपण बासुंदी तयार केलेली आहे. व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स अँड ट्रिक्स दिलेले आहेत, तुम्हीसुद्धा या पद्धतीने बासुंदी नक्की बनवून पहा. बासुंदी बनवण्यासाठी गॅसवरती एक जाडबुडाची कढई किंवा पसरट पातेलं ठेवायचं आहे. कढईमध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे, जेणेकरून दूध तळाला लागणार नाही, चिकटणार नाही. ही एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे दूध पटकन आटण्यासाठी पसरट भांड्याचा वापर करा, जेणेकरून दूध पटकन आटतं. बासुंदी बनवण्यासाठी नेहमी घट्ट दूध घ्यायचं आहे, गाईचं दूध न घेता म्हैशीच्या दुधाचा वापर करायचा आहे. या ठिकाणी अर्धा लिटर दूध आपण कढईमध्ये ओतलेलं आहे. या ठिकाणी बासुंदी बनवण्यासाठी मी चितळे कंपनीचं दूध फुल क्रीम दूध वापरलेलं आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं किंवा घरगुती रतिबाचं दूधसुद्धा वापरू शकता. सुरुवातीला दुधाला उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि या पद्धतीने चमच्याने दूध तळापासून व्यवस्थित एकसारखं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून दूध तळाला खाली लागणार नाही आणि दूध ओतूसुद्धा जाणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. दुधाला उकळी आल्यानंतर हे दूध आता मी साईडच्या गॅसवरती मंद आचेवर आटण्यासाठी ठेवते. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये छोटा एक चमचाभर आपण तूप काढून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. एक आमटीची वाटी असते ती भरून या ठिकाणी मी दूध घातलेलं आहे. दूध थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला दूध पावडर घालायचे आहे. दहा रुपयाचं जे दूध पावडरचं पाकीट येतं, कोणत्याही कंपनीचे दूध पावडर तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. हे दहा रुपयाचं एक अख्खं पाकीट मी या दुधामध्ये मिक्स करणार आहे. दूध थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये दूध पावडर या पद्धतीने मिक्स करायचे आहे. या ठिकाणी आपण बासुंदीसाठी इन्स्टंट क खवा कसा बनवायचा ते पाहत आहोत. झटपट या पद्धतीने आपला खवा तयार होतो आणि या पद्धतीने आपण दूध आटवून त्याच्यामध्ये दूध पावडर घालून खवा तयार केला की बासुंदीलासुद्धा छान रवाळ आणि दाणेदार टेक्स्चर येतं. तर लो फ्लेमवर अगदी दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी आपला खवा तयार होतो. पाहू शकता तुम्ही, अगदी लगेचच तो दाटसर झालेला आहे. अजून एक मिनिटभर आपण शिजवून घेऊयात. यामुळे बासुंदीला छान अगदी टेक्स्चर येतं रेडीमेड बासुंदीसारखं.
या ठिकाणी झटपट दोन मिनिटात आपण खवा कसा घरीच बनवायचा ते पाहिलेलं आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि दूध छान आपण साईडच्या गॅसवरती मंद आचेवर आटत ठेवलेलं होतं, ते पाहू शकता तुम्ही बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता जो आपण खवा तयार केलेला आहे तो याच्यामध्ये मिक्स करूया. सर्व खवा याच्यामध्ये मी घालून घेते आणि थोडंसं आता पॅनमध्ये दूध ओतूया आणि पॅनला लागलेला खवासुद्धा आपण व्यवस्थित काढून घेऊयात आणि दुधामध्ये मिक्स करूयात. आता या ठिकाणी पाहू शकता तुम्ही सुरुवातीपेक्षा दूध आता छान घट्टसर दाटसर दिसू लागलेलं आहे. कडेला लागलेली साय आणि दुधावरती येणारी सायसुद्धा या पद्धतीने मोडायची आहे आणि ती दुधामध्ये मिक्स करायची आहे, जेणेकरून दुधालासुद्धा पटकन घट्टसरपणा येतो. आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालत आहे. थोडेसे ड्रायफ्रूटचे मी बारीक तुकडे करून घेतलेले होते आणि थोडेसे जाडसर ठेवलेले आहेत. काजू, बदाम आणि चारोळी घातलेली आहे. बासुंदी पूर्णपणे आटवून घेतल्यानंतर सर्वात शेवटी याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. छोटे चार चमचे या ठिकाणी मी साखर वापरलेली आहे. आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. परत एकदा छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. गॅस कमी केलेला आहे. पाहू शकता बासुंदीला आलेलं टेक्स्चर. दूध पावडरमध्ये सुद्धा थोड्या प्रमाणात साखर असते. दूध पावडरसुद्धा थोडीशी गोडसर असते. या प्र यासाठी साखर घालताना थोडी काळजी घ्या. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही बासुंदीला मस्त रवाळ आणि दाणेदार असं टेक्स्चर आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही परफेक्ट अशी बासुंदी तयार झालेली आहे. सर्वात शेवटी गॅस बंद केल्यानंतर वेलची आणि जायफळाची पावडर घालायची आहे, जेणेकरून बासुंदीला छान जायफळ आणि वेलचीचा सुगंध टिकून राहतो. यासाठी सर्वात शेवटी घालायची आहे. परफेक्ट. आता जर तुम्हाला केशर घालायचं असेल तर केशराचे धागेसुद्धा तुम्ही घालू शकता, पण केसर न घालताच ही बासुंदी मी आत्तापर्यंत तुम्हाला दाखवलेली आहे. तर या ठिकाणी मी बासुंदीला सुंदर असा रंग येण्यासाठी सर्वात शेवटी अगदी थोडंसं केशर घातलेलं आहे. तर केशर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. या पद्धतीने जरी बासुंदी बनवली तरीसुद्धा खूप सुंदर अशी लागते. पाहू शकता एक मिनिटभर मी ही बासुंदी परत एकदा उकळून घेते आणि गॅस बंद करते. सुंदर अशी बासुंदी आपली अवघ्या दहा मिनिटांमध्ये घरामध्येच तयार झालेली आहे. कोणत्याही प्रकारचं जास्त साहित्य न वापरताही परफेक्ट अशी बासुंदी आपली तयार झालेली आहे. केशर घातल्यामुळे बासुंदीला हलका पिवळसर रंग येतो. आता ही बासुंदी आपण सर्व करूया. बासुंदी जशी थंड होईल तशी ती अजून दाटसर होत जाते. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ती अजून घट्ट होईल. आवडीप्रमाणे त्याच्यामध्ये तुम्ही दूध ॲड करू शकता. तर या ठिकाणी परफेक्ट अशी बासुंदी तयार झालेली आहे. या गुढीपाडव्याला पुरीसोबत या बासुंदीचा तुम्ही नक्की आस्वाद घ्या. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.